I P L दोन हजार चोवीस मधील दोन सामन्यांच्या तारखा अचानकपणे बदलल्या, समोर आलं मोठं कारण. सध्या सध्या देशात इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P L स्पर्धा दोन हजार चोवीस सुरू असून क्रिकेट प्रेमीमध्ये मोठ्या आनंदाने आणि उत्साहाचे वातावरण आहे. मात्र आता I P एलच्या दोन सामन्याच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. राजस्थान आणि कोलकाता, गुजरात आणि दिल्ली यांच्यातील सामन्याची तारीख बदलण्यात आली आहे. I P एलच्या अधिकृत ट्विटर हँडलवर याबाबत माहिती देण्यात आली आहे. खरं तर Kolkata Knight Riders, K K R आणि rajasthan royals यांच्यातील सामना सतरा एप्रिल रोजी ईडन गार्डन मैदानावर आयोजित करण्यात आला होता. मात्र आता या दोन संघांमधील हा सामना एक दिवस आधी म्हणजेच सोळा एप्रिल रोजी होणार आहे. सोळा एप्रिलला gujarat titans आणि delhi capitals यांच्यात सामना होणार होता. मात्र आता हा सामना एक दिवस नंतर म्हणजेच सतरा एप्रिल रोजी अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळवण्यात येईल. रिपोर्ट्सनुसार सतरा एप्रिल रोजी देशभरात रामनवमी उत्साहात साजरी केली जाणार आहे. तसेच पश्चिम बंगालमध्ये एकोणीस एप्रिलपासून लोकसभा निवडणुकीला सुरुवात होणार आहे. अशा परिस्थितीत सुरक्षा पुरवणं शक्य होणार नाही, म्हणून सामन्याच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बी सी सी आयने I P एलच्या सतराव्या हंगामाचे वेळापत्रक दोन टप्प्यात जाहीर केले होते. सुरुवातीला बी सी सी आयने I P एलच्या एकवीस सामन्यांचे वेळापत्रक जाहीर केले आणि लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर उर्वरित त्रेपन्न सामन्यांचे वेळापत्रक जाहीर केले. यंदाच्या I P एलचा एक क्वालिफायर आणि एक एलिमिनेटर सामना अहमदाबाद येथे खेळवण्यात येणार असून दुसरा क्वालिफायर आणि अंतिम सामना चेन्नईमध्ये आयोजित करण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.